रस्त्याचं घे ना, इकडे प्लॅन घे ना.
आज रस्ता दुरुस्त कृती समितीच्या सदस्यांनी नगर मनमाड रस्त्याचं ज्या ठिकाणी काम चालू झालेलं आहे, तर ही भारत कंपनी जी आहे तर त्यांनी रस्ता बनवण्यासाठी काम चालू केलेलं आहे. परंतु या रस्त्यासंदर्भात कामाचं बनवण्याची स्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी आज आम्ही मुख्य सदस्य या ठिकाणी कंपनीच्या कार्यालयाला भेट दिली आणि हे काम होत असताना त्यांनी रस्त्याच्या दो दोन्ही बाजूनी ड्रेनेज लाईनचं काम चालू केलेलं आहे. परंतु हे काम चालू असताना तर त्या ड्रेनेज लाईनच्या दोन पदरी रस्ता असताना खेटून त्या ड्रेनेज लाईन बनवलेल्या आहे आणि वाहतुकीसाठी मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होणार आहे हे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. परंतु त्यांचं म्हणणं आहे की ना नगर मनमाड रस्त्याचे नॅशनल हायवे अथॉरिटीने त्यांना अशा प्रकारचा नकाशा किंवा डायग्राम दिलेली आहे, त्याच्याप्रमाणे आम्ही काम करत आहोत. आता या संदर्भामध्ये ज्या काही रस्त्याच्या त्रुटी निर्माण होणार आहेत, आम्ही तात्काळ नगर मनमाड हायवेचे जे संपर्क कार्यालय आहे नगर येथे त्या ठिकाणी लवकरच भेटून संबंधित अधिकाऱ्यांना कळवणार आहोत की या रस्त्याबाबत ज्या काही त्रुटी आहेत त्या क्लिअर करून घ्यावं व या कामाच्या रस्त्याच्या क्वालिटीबाबत काळजी घ्यावं. त्याचबरोबर आज झालेल्या चर्चेमध्ये आम्ही त्यांना विचारलं आहे की हा रस्ता तुम्ही किती दिवसात कंप्लीट करताय, कारण दोन हजार सत्तावीसमध्ये आपल्या नाशिक येथे कुंभमेळा होणार आहे आणि या कुंभमेळ्याच्या धर्तीवर शिर्डी आणि शिंगणापूरकडे मोठ्या प्रमाणावर भाविक येणार आहेत आणि मोठ्या प्रमाणावर गर्दी होणार आहे. त्यासाठी सुद्धा लवकरात लवकर रस्ता पूर्ण व्हावा यासाठी आपण त्यांच्याकडे मागणी केलेली आहे आणि त्या दृष्टीने जी काही मदत लागेल ती नगर मनमाड रस्ता दुरुस्त कृती समितीकडनं केली जाईल अशी ग्वाही देखील या प्रसंगी त्यांना देण्यात आली आहे.